मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं नाव आहे प्रत्येक क्षण समरसून जगण्याचा. प्रत्येक क्षण समरसून जगण्याचा काय ते बघूया आणि चला आता सुरू करूया. तुमचे मन शांत ठेवण्याचे काही उपाय पुढे दिले आहेत, काय ते बघूया. नेहमी तुमच्या वर्तमानाविषयी जागरूक राहा आणि आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. तुमच्या अंतर्मनातील शांततेचा अनुभव हे क्षण देत असतात. त्याचबरोबर वस्तुस्थितीला सामोरे जाण्याची ताकदही देतात. पुढे बघूया मित्रांनो. तुमच्या दिवसाची सुरुवात हास्याने करा. काय ते बघूया. कदाचित हास्य आयुष्यातील समस्येवर तोडगा काढू शकणार नाही, पण त्या दिवशीने चांगली सुरुवात करून देऊ शकते. पण त्या दिवसाची चांगली सुरुवात करून देऊ शकते. दिवसाची सुरुवात हास्याने केल्यामुळे, दिवसाची सुरुवात हास्याने केल्यामुळे तुमच्या मार्गात येणाऱ्या कुठलीही परिस्थिती हाताळण्याची ताकद तुम्हाला मिळू शकते. Very good. त्यासाठी दिवसाचे स्वागत हास्यानेच करा. Very good. स्वतःला जाणून घेण्यासाठी ध्यान, स्वतःला जाणून घेण्यासाठी ध्यान काय ते बघूया. निसर्गाच्या सानिध्यात बागेत किंवा टेकडीवर ध्यान करणे, वाहणाऱ्या पाण्याचा आवाज ऐकणे यातून शरीरातील ऊर्जेला सकारात्मक संदेश मिळतो. तुमच्या शरीरापासून विलग होऊन ध्यान करण्यामुळे स्वतःमधील ऊर्जाचा संचार होतो. स्वतःमध्ये ऊर्जेचा संचार होतो. ध्यानामुळे मग मन उत्साही बनते. ध्यानामुळे मन उत्साही बनते. विचार प्रक्रिया थांबवा. विचार प्रक्रिया थांबवा. काय ते बघूया. लक्षात ठेवा, आपले विचार हे आपल्यापुरते मर्यादित असतात. आपल्या आजूबाजूच्या विचारांशी ते जुळतीलच असे नाही.
त्यामुळे कधीकधी मन बंडखोर होते. कधीकधी मन बंडखोर होते आणि काही वेळेसाठी विचार प्रक्रिया थांबवते. मग आपल्याला काही सुचत नाही. अशा वेळी शांत रहा, स्वस्थ चित्त राहा, स्वस्थ चित्त राहा. थोड्याच वेळात सर्व काही पूर्ववत होईल आणि शरीरात नवा उत्साह निर्माण होईल. पुढे बघूया मित्रांनो, तुमचे वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व काय ते बघूया. कोणीही परिपूर्ण नसतो. तुमचे मन आणि आत्मा ज्या दिशेने सांगेल त्यानुसार वागत राहा. कुणाला तरी खुश करण्यासाठी तुम्ही तुमच्या वागण्यात बदल करण्याची अजिबात गरज नसते. त्याप्रमाणे आपल्या वागण्यातून कुणाला दुखावण्याचेही कारण नाही. पुढे बघूया मित्रांनो, आशावादी राहा. आव्हानात्मक कामे करताना सकारात्मक विचार हे ऊर्जा देण्याचे काम करतात. ते मनात नकारात्मकतेला येऊ देत नाहीत आणि कठीण परिस्थितीत सहजपणे हाताळण्याची ताकद देतात. अरे वा. माणुसकी सांभाळा. दयाळूपणा, सहानुभूती यामुळे तुमच्यातील माणुसकी टिकून राहण्यास मदत होते. तुमच्या आजूबाजूला असणाऱ्यांना मदत करा, त्यांच्यावर प्रेम करा. स्वस्थ चित्तासाठी दीर्घ श्वसन. स्वस्थ चित्तासाठी दीर्घ श्वसन काय ते बघूया मित्रांनो. श्वसनाच्या व्यायामामुळे तुमचे शरीर स्वस्थ चित्त बनते. श्वसनाच्या व्यायामामुळे तुमचे शरीर स्वस्थ चित्त बनते. शरीर आणि मन ताजेतवाने होते. दीर्घ श्वसनामुळे तुमच्यातील अंतर आत्म्याशी संवाद साधता येतो. दीर्घ श्वसनामुळे तुमच्यातील आत्म्याशी संपर्क किंवा संवाद साधता येतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.